Hingoli जिल्ह्यातल्या वसमत शहरातील हे मोठा तलाव जे आहे ते वसमत शहराचं एक वैभव म्हणून मानले जाते आणि याच तलावाचं सुशोभीकरणाचं काम देखील आता या ठिकाणी चालू आहे प्रशासनाच्या वतीनं. परंतु आपण पाहिलं तर मागील एक वर्षापूर्वी याच तलावातील काही ठिकाणी जे भाग आहे ते फुटला होता आणि अनेक नागरिकांचे जे मोठे नुकसान देखील झाले होते. याच संदर्भामध्ये काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की याच तलावाचं जे आता सध्या सुशोभीकरण काम चालू आहे, प्रशासनाचं वतीनं काम चालू आहे, तर तुमचा विरोध होतोय का, काय मागणी आहे, काय सांगाल?
मांगनी इतनी है साहब, ऊपर से जो तालाब पहले एक साल पहले जब फूटा था, वो टाइम पे जब परिस्थिति थी, वो आके जब देखना था सबने किस तरह से सब गरीबों ने रात गुजारी थी, पानी का तालाब किस तरह से था, गरीबों का अनाज बह के चले गया था, फ्रिज कूलर हर चीज़ का नुकसान हुआ था. गवर्नमेंट की तरफ से मदद मिलेंगी मदद मिलेंगी बोल के कोई मदद नहीं मिली थी. और तालाब का अभी भी वही हाल है, एक साल होने के बाद भी दीवार अच्छे से अच्छी मजबूत अगर से उन्होंने बन के दे देते होंगे तो हमारी किसी से कोई शिकायत नहीं है.
आपण पाहिलं की या तलावाचं जे नुकसान झालं होतं, तलाव फुटला होता आणि अनेक नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, तर ग्रामस्थांच्या वतीनं ह्या तलाव व्यवस्थित बांधून द्या एवढीच मागणी आहे. आता दुसरे ग्रामस्थ आपल्यासोबत आहे की सर, तुम्ही मला सांगा की आता हे जे तलावाचं काम चालू आहे की काय मागणी आहे नेमकं कशा?
सर, आमची मागणी हे आहे, जे तळा अगोदर जे फुटला होता त्याची रिपेअरिंग करून द्यावं शासनाने. तर ते दुसरंच काम काढायले ते म्हणजे गाळ नेण्याचं. तर आमचं म्हणणं असं आहे, इकडं अगोदर आम्हाला एक संरक्षण भीत बांधून द्यायला पाहिजे, कारण की इथं गोरगरिबाचे खूप घर आहेत आणि पावसाळा तोंडावर आलेला आहे सर. जर एक वेळ जर असा एक धडक बसली ना पाण्याची, सगळे घर वाहून जातात. साधे घर आहेत सर.
आता प्रशासनाकडून नेमकी काय मागणी आहे?
हे बांधून द्यायला पाहिजे, म्हणजे हे फुटलेला जे कट्टा आहे ना, हे भाग बांधून द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर मग गाळ न्या, काय करायचं करा, असं एक आमचं म्हणणं आहे सर.
तलाव फुटल्याच्या नंतर ग्रामस्थांना वाचवण्याचं काम प्रशासनानं केलं होतं, परंतु तुटपुंजी मदत देखील केली होती असं ऐकलं होतं, काय सांगा?
सर, आम्ही या भागामध्ये राहतो. दर्गा हातीशा या परिसरातले जेवढे लोक आहेत, 77 घर आहेत, आम्हाला एक रुपयाची मदत पण मिळाली नाही. आतापर्यंत कोणी आम्हाला बघायला आला नाही. त्यावेळेस आलते लोक, सांगितलं मदत करू, असं करू, आतापर्यंत काही मदत मिळाली नाही सर.
छोटा तलाव हे मोठा तलाव जे आहे ते याची किती आहे, किती एकरवर आहे?
सर, हे 27 एकर 32 गुंठ्याचा भाग आहे तळाचा आणि प्राचीन काळातला तलाव आहे. मोठा, खूप मोठा तळा आहे सर. आणि आमचं म्हणणं कसं आहे, जर गाळ बी जर काढायचा तर त्या भागानं काढा. हे फुटलेल्या म्हणजे पूरबचा जे भाग आहे फुटलेला, इथं 20 फूट खोल सध्या आहे.
आणि याच्यामधूनच गाळ काढायले. तर आमचं म्हणणं आहे तिकडून सुरू करा काम आणि तोपर्यंत हे आमचं काम करून द्या, म्हणजे हे कट्ट्याचा, असं एक आमचं म्हणणं आहे सर. पूजन काय मेन काम करायला पाहिजे ना सर, लोकांचा जीव वाचवायला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे सर. इथं भीती आता बघा, आता रोहिण्या भोयण्या म्हणून हे आता एक नक्की तर चालू होते, आता हवामान चालू व्हायला तर आम्हाला भीती वाटायली की आता कसा होईल आमचा पुढे चालून, कारण की हे छोटं काम नाही सर. आम्ही जर केलं तर आम्ही हाताने करू शकतो, मात्र आम्ही गोरगरीब लोक आहेत, इथं तेवढी आमची शक्ती नाही काम करायची, तर शासनानं करून द्यायला पाहिजे आम्हाला, हे आमचं म्हणणं आहे.
आता काही दिवसावरच पावसाळा येऊन ठेपलेला आहे आणि प्रशासनाच्या वतीने या तलावाचं बांधकाम व्यवस्थित होते की नाही आणि नागरिकांच्या जीवाला या पाण्याचा धोका मोठ्या प्रमाणात असल्यामुळे नागरिक या ठिकाणी भयभीत झालेले आहेत. Shridhar Walwante, Jai Maharashtra News, Vasmat, Hingoli.